नमस्कार. आज महाशिवरात्रीनिमित्त आपण आलो आहोत रामदेव बाबा नगरामध्ये. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून दर महाशिवरात्रीला प्रसाद दिला जातो आणि या ठिकाणी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित असतात आणि महाप्रसादाचा आनंद घेत असतात. या कार्याची सुरुवात लखन सुभाष गेचन यांनी या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. काय सांगशील लखन, बाबा के भक्त हो आप?
सबको यही बाबा के चरणों में जगह मिले और सबको भोलेनाथ जी का आशीर्वाद रहे, यही भोलेनाथ जी से कृपा हमारी.
भोलेनाथ, या भोलेनाथाची प्रत्येकावर कृपा राहावी, प्रत्येकाला त्याचं आयुष्य आनंदीमय जगता यावं, हीच सदिच्छा लखनने या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि आपण पाहतोय या ठिकाणी छोटंसं हनुमानाचं मंदिर देखील आहे आणि महिला या ठिकाणी पूजा करताना आपल्याला दिसत आहेत. आणि हे सर्व काय सांगाल आपण, आपलं नाव सांगा.
सर, मी नरेश भास्कर शिरोडकर. मी सर्वांना सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आनंद व्यक्त करतो की भारतामध्ये सर्व भाविक आजच्या दिवशी आपले मन साफ करून इथं दर्शनासाठी येत असतात आणि ही परंपरा नीतिनियमानं पुढेही चालत असावी, हेच त्याच भोलेचरणी मी प्रार्थना करत असतो.
धन्यवाद. करंकाड सर आपल्यासोबत आहेत.
मी महेश मधुकरराव पाटील, जे जजू हायस्कूल उत्राण येथील येथं मी असिस्टंट टीचर आहे. आपणा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, मी माजी सैनिक शिवाजी घोलप. आता सध्या उत्राण येथे तलाठीची ड्युटी करत आहे आणि महाशिवरात्रीनिमित्त सर्व गावकरी बंधूंना शुभकामना करतो की त्यांना सुख समृद्धी नांदो, हेच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
नमस्कार, मी किरण बोरसे, दुकानदार संघटना अध्यक्ष, नाभिक समाज. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा.
हर हर महादेव.
बम बम बोले.
हर हर महादेव. असाच हा जागर सर्वत्र होत राहो. धन्यवाद.